हॉटेलपेक्षाही छान चविष्ट असा पालक पुलाव कसा बनवायचा याची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी मस्त असा चविष्ट पालक भात कसा बनवायचा, पालकचा पुलाव कसा बनवायचा हे घेऊन आलेली आहे. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. पालकचा पुलाव करतोय, त्यामध्ये पालकची अजिबात अशी कमतरता भासून देणार नाही आहोत. त्यासाठी आपण भरपूर असा पालक वापरणार आहोत. याकरता आपण एक जुडी पालकची घेतलेली आहे. मी इथे मोठी जुडी घेतलेली आहे. जुडीमधले फक्त आपण पालकचे पानं काढून घेणार आहोत, देठाचा वापर करणार नाही आहोत. इथे आपण सर्व चांगली चांगली पानं काढून घेतलेली आहेत. पानांना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये ही पानं घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पानं उकळत्या पाण्यात घालायची आणि 2 ते 3 मिनिटांसाठी हलकसर अशी उकडून घ्यायची. पानं जास्त शिजवून घेणार नाही आहोत, अगदीच 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे पानं मऊ होतील आणि आपली जी पालकची पेस्ट तयार करणार आहोत, प्युरी तयार करणार आहोत, ती सुद्धा चांगली हिरव्या रंगाची दिसेल. तुम्ही इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटं आपण पालक चांगला उकडून घेतलेला आहे. आता हा पालक आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने पालक व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. सर्व पालक काढून झाला की याला आपण चांगलं थंड करणार आहोत. 10 ते 15 मिनिटांसाठी पालक थंड करायचा आणि याच पालकमध्ये आपण लसूण आणि आलं घालून घेणार आहोत. इथे मी 10 ते 12 पाकळ्या लसूण आणि 2 इंच होईल इतकं आलं घातलेलं आहे. यामध्येच आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये एकदम फाईन अशी प्युरी करून घ्यायची. एकदम मस्त हिरवीगार प्युरी इथे तयार झालेली आहे. आता आपण हा पुलाव करण्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. इथे मोठे 2 चमचे तेलाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण सर्व खडा मसाला घालून घेणार आहोत. यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे आहेत, 1 मसाला वेलची, 3 ते 4 लवंगा, 1 चमचा जिरं, 2 हिरवी वेलची आणि यामध्ये 4 ते 5 मिरी आहेत. आता हा सर्व खडा मसाला तेलावर मस्त असा परतून घ्यायचा. यामध्येच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. पानं अशी मस्त तडतडली की यामध्ये आपण काजू घालून घेणार आहोत. इथे मी काजू तेलावरच फ्राय करून घेते आहे, जेणेकरून त्याचा क्रिस्पीनेस एकदम मस्त असा राहतो. खडा मसाल्यासोबतच काजू फ्राय केल्यामुळे काजूंना देखील एक मसाल्याचा स्पायसीनेस येतो, त्यामुळे काजू देखील खायला नुसते चविष्ट लागतात. आता काजू चांगले सोनेरी झालेले आहेत. आता यामध्ये आपण 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घालून घेणार आहोत. इथे 2 कांदे एकदम फाईन असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपण या फोडणीतच घालून घेणार आहोत.
5 ते 7 मिनिटं हा कांदा चांगला मंद आचेवरती सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला सोनेरी झाला की यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला आणि यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत. आता आपण पालकचा भात करतोय. पालक ऑलरेडी थोडंसं खारट असतं, त्यामुळे मिठाचा वापर थोडासा कमी करायचा. नंतर तुम्ही टेस्ट करून पहा, जर तुम्हाला मिठाची आवश्यकता वाटली तरच तुम्ही मीठ ॲड करा. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर थोडासा कांदा परतून घ्यायचा आणि यामध्ये आपण जी पालकची प्युरी तयार केलेली आहे ती प्युरी ॲड करून घ्यायची आहे. आता आपण हा पालक पुलाव हिरवा होण्यासाठी यामध्ये मसाल्याचा वापर केला नाहीये, म्हणजेच लाल तिखटाचा वापर केलेला नाहीये. त्यामुळे आपण ही प्युरी करतानाच त्यामध्ये मिरच्या घालून घेतल्या होत्या आणि इथे आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. पालकची पेस्ट घालून झाली की सर्व मसाले एकजीव करायचे आणि यावरती झाकण देऊन आपण 5 ते 7 मिनिटांसाठी ही पेस्ट शिजवून घेणार आहोत. इथे आपण पालक पुलाव करण्यासाठी 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिटांसाठी पाण्यात भिजत घातलेला आहे, जेणेकरून भात चांगला मोकळा होतो. इथे आपली 5 ते 7 मिनिटं देखील झालेली आहेत. प्युरी व्यवस्थित अशी छान शिजायला सुरुवात झालेली आहे. आता आपण जो बासमती तांदूळ 15 मिनिटांसाठी पाण्यात भिजत घातला होता त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हा भात आपण आता ह्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. इथे अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे 1 कप. आता हा तांदूळ या प्युरीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटांसाठी असा एकजीव करायचा आहे. व्यवस्थित असा एकजीव करून झाला की यामध्ये आपण गरम गरम पाणी ॲड करणार आहोत. आता 1 कप तांदूळ असतो तेव्हा आपण 2.5 कप पाणी वापरतो, पण या पालक पुलाव करताना आपली 1 कप पालकची प्युरीच घेतलेली आहे, त्यामुळे आपण या भातामध्ये फक्त 1.5 कप पाणी ॲड करून घेणार आहोत. इथे प्युरीला सुद्धा आपण पाण्याच्या मेजरमध्ये कन्सिडर केलेलं आहे, कारण की भात शिजण्यासाठी प्युरीचा सुद्धा उपयोग होणार आहे. त्यामुळे इथे आपण 1.5 कप गरम गरम असं पाणी ॲड करून घेणार आहोत. इथे आपल्याला समजावं यासाठी मी प्लास्टिकचे मेजरिंग कप यूज केलेले आहेत. शक्यतो प्लास्टिकचा वापर टाळावा आणि स्टीलचेच मेजरिंग कप किंवा तुम्ही स्टीलच्या ग्लासाने पाणी मोजून घ्या आणि त्यानंतर स्टीलच्या पातेल्यातूनच यामध्ये ॲड करा. पाणी ॲड करून झालं की पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरती एक चांगली अशी उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी पुन्हा एकदा सर्व भात वरखाली करून घेते आहे आणि आता हा भात वरखाली करून झाला की यावरती आपण झाकण देणार आहोत आणि मंद आचेवरती हा भात शिजून देणार आहोत. मंद आचेवरती 7 ते 8 मिनिटं हा भात शिजून घ्यायचा आहे. आपला भात शिजेपर्यंत आपण एका बाजूला पनीर थोडेसे रोस्ट करून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पनीरचे काही काप घालून घेणार आहोत.
पनीरचे काप मस्त असे दोन्ही बाजूनी सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता पनीरचे काप पण मस्त असे सोनेरी तयार झालेले आहेत आणि आपले 7 ते 8 मिनिटं सुद्धा झालेली आहेत. आपला भात ऑलमोस्ट बऱ्यापैकी म्हणजेच 80% शिजलेला असेल. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपला भात सुद्धा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता पुन्हा एकदा हलकसं असं वरखाली करून घ्यायचं आहे भात. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये पनीर ॲड करून घेणार आहोत. आपण पनीर सुरुवातीला ॲड करून नव्हते घेतले, कारण की भात शिजताना पनीर पातेल्याच्या तळाशी जातात आणि ते सुद्धा शिजता शिजता थोडेसे पातेल्याला लागतात म्हणजेच करपतात. त्यामुळे आपण इथे भात शिजल्यानंतर यावरून पनीर ॲड केलेले आहेत. पनीर घालून घ्यायचे आणि हलकेसे ते मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून भात मोडणार नाही. शक्यतो भात मिक्स करण्यासाठी कालथा किंवा अशा पद्धतीच्या पळीचा वापर करा, जेणेकरून भात अख्खा राहतो. आता पुन्हा एकदा झाकण देऊन 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे, कारण की भातामध्ये थोडंसं पाणी अजूनसुद्धा दिसतंय. 2 ते 3 मिनिटं अजून भात शिजवल्यानंतर ते पाणीसुद्धा एकदम ड्राय होईल, सुकून जाईल आणि आपला भातसुद्धा एकदम परफेक्ट असा शिजेल. इथे पाहू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला भात पण एकदम मस्त असा ड्राय व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण साजूक तूप ॲड करून घेणार आहोत. यामुळे भाताला मस्त अशी शाईन येते, शिवाय एकदम छान अशी टेस्ट सुद्धा येते. आणि यावरती हिरवीगार अशी कोथिंबीर, हिरव्या हिरव्या पालक पुलावावरती हिरवी हिरवीगार कोथिंबीर घालून सर्व करायची आहे. पण अजून हा भात रेडी झालेला नाहीये. याला आपण मस्त असं हॉटेलसारखं टेक्स्चर, मी म्हणेल हॉटेलपेक्षा भारी आणि चविष्ट असा बनवण्यासाठी याला आपण एक स्मोकी असा इफेक्ट देणार आहोत. त्यासाठी इथे कोळसा गरम करून घेतलेला आहे. भातामध्ये एक वाटी ठेवायची आणि त्यावरती गरम गरम असा कोळसा ठेवून घ्यायचा. या कोळशावरती 1 चमचा तेल घालून घेणार आहोत आणि लगेचच यावरती झाकण द्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो स्मोकी इफेक्ट आहे तो छान असा आपल्या भाताला येईल आणि आपला भात खूपच छान असा चविष्ट होईल. आणि तुम्ही ते पाहू शकता मस्त असा धुरे व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या धुरामध्येच भाताला खूप छान अशी टेस्ट येते. आता आपण हे पातेलं 10 ते 15 मिनिटांनी ओपन करणार आहोत.
10 ते 15 मिनिटांनंतर वाटी काढून घ्यायची आहे आणि भात एकदम मस्त असा फ्रेग्रन्स येतोय. कधी एकदाचा खाते असं झालंय मला. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा पालक पुलाव विथ पनीर एकदम रेडी झालेला आहे. दह्याच्या कोशिंबिरीसोबत खायला अप्रतिम लागतो. कोणताच कलर न वापरता एकदम नॅचरल असा हिरवा रंग आलेला आहे. टेक्स्चर तर एकदम सुंदर असा आलेला आहे आणि जसा सुंदर दिसतोय तसाच चवीला देखील अप्रतिम झालेला आहे. पनीरवरती ठेवून सर्व करा. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.